सव्वीस नोव्हेंबर दिनाचे मोल मोठे, घडले स्वातंत्र्य भारताचे भाग्य, दूर झाले सर्व खोटे. न्याय, स्वातंत्र्य, समतेचा ध्वज जगी उंच फडकवावा, या संविधानाच्या साक्षीने नवा भारत घडवावा. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी रुद्र सुरेश गायकवाड, वर्ग नववा डी. मित्रांनो, आज आपण एक अशा दिवसासाठी दिवस साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत जे इतिहासाच्या पानामध्ये सदैव सुवर्ण अक्षरांनी कोरला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय संविधान दिवस, म्हणजेच राष्ट्रीय कायदा दिन. मित्रांनो, संविधान हे केवळ एक दस्तावेज नव्हे, तर ते आपल्या लोकशाहीचं हृदय आहे. आणि भारतीय संविधानाची निर्मिती ही जगातील इतिहासातील एक अभूतपूर्व घटना सुद्धा मानली जाते. देशाला दिशा देण्यासाठी एका सशक्त आणि सर्वसमावेशक कायद्याची गरज होती. तेव्हा नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेची स्थापना करण्यात आली आणि या सभेमध्ये विविध विचारधारा, प्रांत आणि सामाजिक स्तरातील असे तज्ज्ञ लोक त्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि या सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या मसुदा समितीकडे आपला शेवटचा मसुदा तयार करण्यासाठी पाठवून दिला होता. बाबासाहेब, डॉ पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल अशा अनेक दिग्गजांच्या साहाय्याने, त्यांच्या अथक परिश्रमाने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसानंतर अखोल अनेक प्रकारच्या देशातील संविधानाचा सखोल अभ्यास करून आपल्या भारताचं संविधान बनवलं आहे. अखेरीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने ते स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते आपल्या भारतामध्ये रुजू करण्यात आले. आपले संविधान काही मूलभूत मूल्यांवर उभी आहे आणि ते मूलभूत मूल्ये आपल्या भारताचे चारित्र्य ठरवतात. आणि ते मूलभूत मूल्ये सर्वप्रथम आहे समानता, दुसरे स्वातंत्र्य, तिसरा न्याय आणि चौथा म्हणजे बंधुता. आणि या मूल्यांमुळेच भारत हे सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगात ओळखले जाते. आज एकविसाव्या शतकात आपण संविधान दिन साजरा करतो, पण आपली लोकशाही ही आजही कोणत्या ना कोणत्या तरी समस्येवर मात करतच आहे. सोशल मीडियाच्या या युगात आपल्या आपल्याला आपल्या स्वातंत्र्यावर भेटलेली जो जो विजय आहे याच्यावर आपल्याला फायदा उठवायला हवा. संविधान हा एक जिवंत आणि प्रवाही दस्तावेज सुद्धा आहे. हे केवळ भूतकाळातील वारसा नाही, तर आपल्याला आपला भविष्य दाखवणारा एक नकाशा आहे.
मित्रांनो, आज भारत विविध भाषा, धर्म आणि संस्कृती असून सुद्धा एकजुटीने पुढे चालत आहे. याचं कारण एकच आहे, तो म्हणजे आपलं संविधान तटस्थ आहे. चला, आजच्या या दिनी आपण पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करूया आणि आपल्या संविधानाने दिलेल्या न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांना आपल्या जीवनाचा आधार मानून राष्ट्राच्या विकासासाठी आणि एकमतेसाठी सतत कार्यरत राहूया. मी आभार मानतो आपल्याला, कारण की आपण मला आपल्या आपला मूल्यवान वेळ दिल्याबद्दल आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.